आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहेत टिकीट्स सुपरमार्ट टिकीट्सचा फायदा जास्तीत जास्त फायदा तांदूळ आणि तृणधान्य कडधान्य खाद्यतेल दुग्ध उत्पादने मसाले कॉस्मेटिक्स स्टेशनरी क्रीडा साहित्य कपडे फर्निचर इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे सायकल्स फुटवेअर खेळणी भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते सात टक्क्यांपर्यंत सूट यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही फ्रीज इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट दहा टक्केपासून पासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत प्रत्येक वस्तूवर बचत टेकिट मॉल मध्ये या आणि भरघोस खरेदी करा एकावर एक फ्री वस्तू मिळवा यामध्ये घरगुती उपकरणे कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव एक ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट पत्ता पंचवटी टॉकीज रोड छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ खरेदीचा आनंद लुटा बाहेर कुठेही न जाता आजच या टेकिट मॉल मध्ये बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पावन भूमी अयोध्या नगरी मध्ये प्रभू श्री रामलल्लांची भव्य दिव्य प्राणप्रतिष्ठापना होणार आहे त्या निमित्ताने अयोध्या येथून आलेल्या मंगल शोभा कलश यात्रा इचलकरंजी शहरामध्ये लालनगर नारायण नगर, नगर मध्ये आयोजित करण्यात आली होती ही यात्रा लालनगर नारायण नगर, नगर सुतारमाळा या भागातून काढण्यात आली या यात्रेला भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते भगवान श्रीराम हे सगळ्यांचे आदर्श आहेत ते राष्ट्र निर्माते व राष्ट्र जागरणाचे अखंड प्रेरणा स्रोत आहेत त्यामुळे अयोध्येत निर्माण होणारं मंदिर हे केवळ श्रीराम मंदिर नसून राष्ट्र मंदिर आहे या अनुषंगाने आज ही रथयात्रा काढण्यात आली होती या यात्रेला भागातील महिलांनी फुलांची उधळण करत जंगी स्वागत केलं व भागातील प्रत्येक घरावर भगवा ध्वज लावण्यात आला आहे इचलकरंजी शहर हे पूर्ण राममय झालंय शहरामध्ये एक आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय या यात्रेला आकाश माने प्रकाश बरकाळ यांच्या सहभागातील युवक महिला लहान मुले मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया ऑपरेशन थिएटर सुसज्ज कॅथलॅब सुसज्ज अठ्ठावीस बेडचे आय सी यू सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना अनुभवी तज्ञ डॉक्टर फ्री होम सॅम्पल कलेक्शन दहा सूट यामध्ये लगवी व इतर काही सुसज्ज स्पेशल रूम जनरल वॉर्ड चोवीस तास अँब्युलन्स सेवा सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल निरामय रोड बोरा मार्केट इचलकरांची फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन